मी विनायक बालाजी पवार, राहणार ईश्वरनगर. गेली वीस ते पंचवीस वर्षे इथे मी राहतो आहे आणि त्यामुळे इथे जी अडचण होती, तो हा भुयारी मार्ग जर अ, केला त्या इथून ज- शाळेत दोन तीन शाळा इथं आहेत, हायस्कूल आहेत, त्या मुलांना अत्यंत गरजेचं होतं. आणि कमसे कम दहा मी वीस पंचवीस वर्षामध्ये इथं बघतोय तर कमसे कम दहा बारा ॲक्सिडेंट इथं झालेत. त्यामध्ये अत्यंत गरज होती महिलांना, मुलांना रात्री अपरात्री अ, इकडं येता जाताना पटरीवरून क्रॉस करायचं लागत होतं. पण हा जो काम झाला तो एकदम अत्यंत महत्त्वाचं, गरजेचं होतं. आणि म्हणून ह्या एरियात जो आता जो माहोल आहे राजन विचारेच्या बाबतीत तो एकदम चांगला म्हणजे चांगला आहे. ते जे अ, प- रहिवासी इथले त्यांना चांगला आशीर्वाद देतील आणि म्हणतात ते काम हा चांगला अत्यंत फायद्याचं झालं म्हणून. खासदार असा आहे तो अगदी एरिया एरियात महिन्या दोन महिन्यात त्यांची भेट असतेच असं आहे. त्यामुळे प्रचाराची त्यांना गरज नाही. असे राजन विचारे ते म्हणजे शंभर टक्के हॅट्रिक तर मारणारच. मशाल या चिन्हाला भरघोस मताने विजयी करा. माझी निशाणी मशाल.